नांदेड जिल्ह्यात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. आपण सध्या आहोत नांदेडच्या नायगाव शहरात. आपण पाहू शकतो की पावसाने अक्षरशः या ठिकाणी धुमाकूळ घातल्याचं चित्र आपण या ठिकाणी पाहू शकतो की अ, संपूर्ण ना अ, नायगाव शहरात अ, पाणी या पुराचं शिरलेलं आहे. एस डी आर एफ ची टीम देखील या ठिकाणी दाखल झालेली आहे. नागरिक अ, मोठ्या प्रमाणात अडकले आहेत घरामध्ये आणि अ, रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. सकाळ सकाळपासून देखील पावसाची अ, रिपरिप आणि त्यानंतर मुसळधार आणि मोठा पाऊस या परिसरात झालेला आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस या ठिकाणी झालेला आहे. नान अ, नायगावचं हे शहर आहे आणि संपूर्ण शहराचा हा भाग पाण्याखाली गेलेला आहे. अ, आपण अ, नायगाव मधले काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. अ, काय सांगाल काका, अ, के- केव्हा असा पूर आला आणि अ, कशी परिस्थिती आताची कशी परिस्थिती आहे?
एकोणीसशे ब्याऐंशी ला एवढा पूर आला होता बघा त्यावेळेस, त्यापासून आतापर्यंत पहिली वेळेस त्रेचाळीस वर्षातली एवढं पाणी जास्त झालंय. अतोनात घरादाराचं नुकसान, दुकानाचं नुकसान, पहिली वेळेस झालं एवढं नुकसान. घरा आता प्रत्येक ठिकाणी बघता तुम्ही, इथं प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. असे शे तरी घरामध्ये पूर्ण पाणी आहे. जिकडे तिकडे आता लोकांना बाहेर निघता येईना आले. आता हे याची टीम येऊन आता लोकांना बाहेर काढू लागले. एवढं जास्त पाणी खूपच प्रमाणात जास्त आहे.
अ, निश्चितच संपूर्ण अ, नायगावचे हा परिसर आहे ते पाण्याखाली गेलेला आहे. अनेक ठिकाणचे घरं अ, पाण्याखाली गेलेले आहेत. नागरिक देखील मोठ्या प्रमाणात अडकलेले आहेत. एस डी आर एफ ची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे. नागरिकांना अ, बाहेर काढण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. Sanjay Suryavanshi, Saam T V news, Naigaon, Nanded.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.